आकाशवाणी MUMBAI. मी कौस्तुभ पटाईत
आणि मी भक्ती सोनटक्के.
राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीच्या कलांमध्ये महायुतीची दणदणीत आघाडी. भाजप 126, शिवसेना 55, राष्ट्रवादी CONGRESS 40 जागांवर पुढे. महाविकास आघाडीला मोठा फटका. आतापर्यंत हाती आलेल्या कलानुसार CONGRESS 19, उद्धव ठाकरे 18 आणि शरद पवारांचा पक्ष 12 जागांवर पुढे. आणि झारखंड विधानसभा निवडणुकीत झारखंड मुक्ती मोर्चा सर्वात मोठा पक्ष.
सध्या हाती आलेल्या कलांनुसार राज्य विधानसभा निवडणुकीत महायुती आघाडीवर असल्याचं दिसत आहे. महायुतीतले प्रमुख घटक पक्ष आतापर्यंत 222 जागांवर आघाडीवर आहेत. त्यात भाजपा 126, शिवसेना 56 आणि राष्ट्रवादी CONGRESS 39 जागांवर पुढे आहे. तर महाविकास आघाडीतले प्रमुख घटक 49 जागांवर आघाडीवर आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 19, CONGRESS 18 आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष 12 जागांवर पुढे आहे.
राज्यातल्या लाडक्या बहिणी, भाऊ आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून महायुतीला निवडून दिलं असून समाजातल्या सर्व घटकांनी महायुतीच्या कामाची पोचपावती दिली आहे. त्यामुळे सर्व मतदारांचं मनापासून अभिनंदन करत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले 2-2.5 वर्ष जे महायुतीने काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनतेने दिली.
विधानसभा निकालामध्ये महायुतीनं मुसंडी मारली असून हा विजय साजरा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर शिवसेना कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे. महायुतीची विजयी घोडदौड सुरू असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक है तो सेफ है, मोदी है तो मुमकिन है अशा शब्दात आपल्या समाजमाध्यमावर प्रतिक्रिया दिली. MAHARASHTRA नं गुलाबी रंगाला निवडलं अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत.
MAHARASHTRA च्या जनतेनं महायुतीला भरघोस मतं दिल्याबद्दल भाजपाचे नेते प्रवीण दरेकर यांनी जनतेचे आभार मानले आहेत. या विजयात राज्यातल्या महिलांचा मोठा वाटा असल्याचं त्यांनी सांगितलं. ज्या पक्षाला बहुमत मिळतं त्या पक्षाचा नेता सर्वसाधारणपणे मुख्यमंत्री होतो. सर्वाधिक जागा भाजपाला मिळाल्या आहेत, त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं वाटत आहे. मात्र महायुतीच्या पक्षांमध्ये विचारविनिमय करून मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेतला जाईल असं ते म्हणाले. दरम्यान या आघाडीबद्दल फडणवीस यांच्या मातोश्रींनीही त्यांचं अभिनंदन केलं.
विदर्भातल्या महत्त्वाच्या लढतींचा विचार करता बल्लारपूरमध्ये मतमोजणीच्या चौथ्या फेरीअखेर भाजपचे सुधीर मुनगंटीवार आघाडीवर आहेत. ब्रह्मपुरीत मतमोजणीच्या सहाव्या फेरीअखेर CONGRESS चे विजय वडेट्टीवार त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी भाजपचे कृष्णलाल सहारे यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. अहेरीत मतमोजणीच्या सहाव्या फेरीअखेर राष्ट्रवादी CONGRESS चे धर्मराव आत्राम आघाडीवर आहेत. त्यांची मुलगी आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या भाग्यश्री आत्राम या पिछाडीवर आहेत. दिग्रसमध्ये मतमोजणीच्या 13व्या फेरीअखेर शिवसेनेचे संजय राठोड त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी CONGRESS चे माणिकराव ठाकरे यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत.
MUMBAI आणि कोकणातल्या महत्त्वाच्या लढती पाहता जोगेश्वरी पूर्व मतमोजणीच्या 10व्या फेरीअखेर शिवसेनेच्या मनीषा वायकर आघाडीवर आहेत. दिंडोशीमध्ये मतमोजणीच्या 6व्या फेरीअखेर शिवसेनेचे संजय निरुपम आघाडीवर आहेत. मालाड पश्चिममध्ये मतमोजणीच्या 10व्या फेरीअखेर भाजपाचे विनोद शेलार त्यांचे प्रतिस्पर्धी CONGRESS चे अस्लम शेख यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. घाटकोपर पश्चिममध्ये मतमोजणीच्या 8व्या फेरीअखेर भाजपाचे राम कदम आघाडीवर आहेत. मानखुर्द शिवाजीनगरमध्ये मतमोजणीच्या 16व्या फेरीअखेर समाजवादी पक्षाचे अबू आझमी आघाडीवर आहेत. अणुशक्ती नगरमध्ये मतमोजणीच्या 17व्या फेरीअखेर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे फहाद अहमद आघाडीवर आहेत. वांद्रे पूर्वमध्ये मतमोजणीच्या 11व्या फेरीअखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वरुण सरदेसाई आघाडीवर आहेत. वांद्रे पश्चिममध्ये मतमोजणीच्या 9व्या फेरीअखेर भाजपाचे आशिष शेलार आघाडीवर आहेत. दापोलीमध्ये मतमोजणीच्या 24व्या फेरीअखेर शिवसेनेचे योगेश कदम आघाडीवर आहेत. गुहागरमध्ये मतमोजणीच्या 22व्या फेरीअखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव आघाडीवर आहेत. रत्नागिरीमध्ये मतमोजणीच्या 16व्या फेरीअखेर शिवसेनेचे उदय सामंत आघाडीवर आहेत. त्यांचे बंधू राजापूरमध्ये मतमोजणीच्या 12व्या फेरीअखेर शिवसेनेचे किरण सामंत आघाडीवर आहेत.
कणकवलीमध्ये मतमोजणीच्या 18व्या फेरीअखेर भाजपचे नितेश राणे आघाडीवर आहेत. कुडाळमध्ये मतमोजणीच्या 14व्या फेरीअखेर शिवसेनेचे निलेश राणे आघाडीवर आहेत. सावंतवाडीमध्ये मतमोजणीच्या 15व्या फेरीअखेर शिवसेनेचे दीपक केसरकर आघाडीवर आहेत. श्रीवर्धनमध्ये मतमोजणीच्या 24व्या फेरीअखेर आलेले आकडे पाहता राष्ट्रवादी CONGRESS च्या आदिती तटकरे यांचा विजय जवळपास निश्चित झाला आहे. महाडमध्ये मतमोजणीच्या 25व्या फेरीअखेर शिवसेनेचे भरत गोगावले आघाडीवर आहेत. पश्चिम MAHARASHTRA त संगमनेरमध्ये मतमोजणीच्या 12व्या फेरीअखेर शिवसेनेच्या अमोल खताळ आघाडीवर आहेत. शिर्डीमध्ये मतमोजणीच्या 19व्या फेरीअखेर भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील यांचा विजय निश्चित झाला आहे. श्रीरामपूर मतदारसंघात मतमोजणीच्या 16व्या फेरीअखेर CONGRESS चे हेमंत ओगले आघाडीवर आहेत. कर्जत जामखेडमध्ये मतमोजणीच्या 13व्या फेरीअखेर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे रोहित पवार आघाडीवर आहेत.
कागलमध्ये मतमोजणीच्या 13व्या फेरीअखेर राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ आघाडीवर आहेत. कोल्हापूर उत्तरमध्ये मतमोजणीच्या 14व्या फेरीअखेर शिवसेनेचे राजेश क्षीरसागर आघाडीवर आहेत. शाहूवाडीमध्ये मतमोजणीच्या 17व्या फेरीअखेर जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे आघाडीवर आहेत. इस्लामपूरमध्ये मतमोजणीच्या 20व्या फेरीअखेर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांचा विजय निश्चित झाला आहे. पलूस कडेगावमध्ये मतमोजणीच्या 14व्या फेरीअखेर राष्ट्रवादी काँग्रेसचे विश्वजित कदम आघाडीवर आहेत. तासगाव कवठे महांकाळमध्ये मतमोजणीच्या 14व्या फेरीअखेर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे रोहित पाटील आघाडीवर आहेत. जतमध्ये मतमोजणीच्या 13व्या फेरीअखेर भाजपाचे गोपीचंद पडळकर आघाडीवर आहेत.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जीवा पांडू गावित कळवणमधून तर विनोद निकोले डहाणूमधून आघाडीवर आहेत. समाजवादी पक्षाचे रईस शेख भिवंडी पूर्वमधून तर अबू आझमी मानखुर्द शिवाजीनगरमधून आघाडीवर आहेत. जनसुराज्य पक्षाचे अशोक माने हातकणंगल्यातून तर राजर्षी शाहू विकास आघाडीचे राजेंद्र पाटील यड्रावकर शिरोळमधून पुढे आहेत. राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्षाचे रवी राणा यांनी बडनेरातून पुढे आहेत. आझाद समाज पक्ष कांशीरामचे अलीम वहीद हे अमरावतीमधून आघाडीवर आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख सांगोला मतदारसंघातून, राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे गंगाखेडमधून, MIMचे इम्तियाज जलील औरंगाबाद पूर्वमधून, Indian Secular Largest Assembly of MAHARASHTRA चे आसिफ रशीद यांनी मालेगाव मध्यमधून आघाडी घेतली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
राज्यात आत्तापर्यंत हाती आलेल्या कलांनुसार 4 जागांवर अपक्ष आघाडीवर आहेत. नवापुरातून शरद गावित, जुन्नरमधून शरद सोनवणे, शेवगावमधून चंद्रशेखर घुले पाटील आणि चंदगडमधून शिवाजी पाटील सध्या आघाडीवर आहेत.
उत्तर MAHARASHTRAत अक्कलकुवा मतदारसंघात मतमोजणीच्या 12व्या फेरीअखेर काँग्रेसचे KC Padvi अपक्ष उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. नंदुरबार मतदारसंघात मतमोजणीच्या 12व्या फेरीअखेर भाजपचे विजयकुमार गावित काँग्रेसचे किरण तडवी यांच्यापेक्षा 40,293 मतांनी आघाडीवर आहेत. धुळे शहर मतदारसंघात मतमोजणीच्या दुसऱ्या फेरीअखेर भाजपचे अनुप अग्रवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल गोटे यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. शिंदखेडामध्ये मतमोजणीच्या 12व्या फेरीअखेर भाजपचे जयकुमार रावल आघाडीवर आहेत. जळगाव ग्रामीण मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार गुलाबराव पाटील राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे गुलाबराव देवकर यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. जामनेर मतदारसंघात मतमोजणीच्या 16व्या फेरीअखेर भाजपचे गिरीश महाजन राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे दिलीप खोडपे यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत.
सिंदखेड राजा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोज कायंदे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राजेंद्र शिंगणे यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत.
मुक्ताईनगर मतदारसंघात मतमोजणीच्या फेरीअखेर शिवसेनेचे चंद्रकांत निंबा पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार रोहिणी खडसे यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. बडनेरा मतदारसंघात मतमोजणीच्या चौथ्या फेरीअखेर राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्षाचे रवी राणा आघाडीवर आहेत. तिवसा मतदारसंघात मतमोजणीच्या आठव्या फेरीअखेर भाजपाचे राजेश वानखेडे काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांच्यापेक्षा 5973 मतांनी आघाडीवर आहेत. अचलपूर मतदारसंघात मतमोजणीच्या सातव्या फेरीअखेर भाजपाचे उमेदवार प्रवीण तायडे काँग्रेसचे उमेदवार अनिरुद्ध देशमुख यांच्यापेक्षा 11,850 मतांनी आघाडीवर आहेत. काटोल मतदारसंघात मतमोजणीच्या फेरीअखेर भाजपाचे चरणसिंग ठाकूर त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रतिस्पर्धी सलील देशमुख यांच्यापेक्षा 9,759 मतांनी आघाडीवर आहेत. नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात मतमोजणीच्या आठव्या फेरीअखेर भाजपाचे उमेदवार देवेंद्र फडणवीस आघाडीवर आहेत. नागपूर उत्तर मतदारसंघात मतमोजणीच्या दुसऱ्या फेरीअखेर काँग्रेसचे नितीन राऊत भाजपाचे मिलिंद माने यांच्यापेक्षा 55 मतांनी आघाडीवर आहेत.
कामठी मतदारसंघात मतमोजणीच्या नवव्या फेरीअखेर काँग्रेसचे उमेदवार सुरेश भोयर भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांच्यापेक्षा 3144 मतांनी आघाडीवर आहेत. साकोली मतदारसंघात काँग्रेसचे नाना पटोले आणि भाजपचे अविनाश ब्राह्मणकर यांच्यात चुरस दिसून येत आहे. माहीम मतदारसंघात मतमोजणीच्या चौथ्या फेरीअखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महेश सावंत त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे सदा सरवणकर यांच्यापेक्षा 7480 मतांनी आघाडीवर आहेत. वरळी मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आदित्य ठाकरे मतमोजणीच्या दहाव्या फेरीअखेर शिवसेनेचे मिलिंद देवरा यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. कुलाबा मतदारसंघात मतमोजणीच्या 11व्या फेरीअखेर भाजपचे राहुल नार्वेकर त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे हिरा देवासी यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. धारावीमधून 13व्या फेरीअखेर काँग्रेसच्या ज्योती गायकवाड शिवसेनेचे राजेश खंदारे यांच्यापेक्षा आघाडीवर आहेत. मलबार हिलमधून 11व्या फेरीअखेर भाजपचे मंगलप्रभात लोढा 36,362 मतांनी आघाडीवर आहेत. मुंबादेवी मतदारसंघातून काँग्रेसचे अमीन पटेल शिवसेनेच्या शायना एनसी यांच्यापेक्षा 12,755 मतांनी आघाडीवर आहेत.
झारखंड विधानसभा निवडणुकीची मतमोजणी देखील आज होत आहे. सर्व 81 मतदारसंघांचे कल हाती आले आहेत. आतापर्यंत हाती आलेल्या कलांनुसार झारखंड मुक्ती मोर्चा 31, भाजपा 26, CONGRESS 14, राष्ट्रीय जनता दल 4, माकपा मार्क्सिस्ट लेनिनिस्ट 2, AJSUP 1, लोकजनशक्ती रामविलास पक्ष, संयुक्त जनता दल आणि अपक्ष प्रत्येकी एका जागेवर आघाडीवर आहे.
देशात आज लोकसभेच्या 2 जागांवर पोटनिवडणूक होत आहे. केरळमधल्या वायनाडमध्ये CONGRESS नेत्या प्रियंका गांधी आणि नांदेडमध्ये भाजपचे संतुकराव हंबर्डे आघाडीवर आहेत. याशिवाय विविध राज्यातल्या एकूण 48 मतदारसंघातही विधानसभेची पोटनिवडणूक होत आहे.
भाजपाचे उमेदवार आघाडीवर असलेले मतदारसंघ आता पाहूया. अचलपूर, ऐरोली, अक्कलकोट, अक्कलकोट पूर्व, अकोट, आमगाव, अर्णी, आर्वी, आष्टी, औसा, बदनापूर, बागलाण, बल्लारपूर, बेलापूर, भिवंडी पश्चिम, भोकर, भोकरदन, भोसरी, भुसावळ, बोरिवली, चाळीसगाव, चंद्रपूर, चांदवड, चारकोप, चिखली या मतदारसंघात भाजपाचे उमेदवार आघाडीवर आहेत. चिमूर, चिंचवड, कुलाबा, दहिसर, दौंड, देगलूर, देवळी, धामणगाव रेल्वे, धुळे शहर, धुळे ग्रामीण, डोंबिवली, गडचिरोली, घाटकोपर पूर्व, गोंदिया, गोरेगाव, हिंगणघाट, हिंगणा, हिंगोली, इचलकरंजी, जळगाव जामोद, जळगाव शहर, जामनेर, जत, कैज, कलिना या मतदारसंघातही भाजपाच्या उमेदवारांना मतदारांनी कौल दिला आहे. कल्याण पूर्व, कांदिवली, कणकवली, कऱ्हाड उत्तर, कऱ्हाड दक्षिण, करंजा, कसबा पेठ, काटोल, खडकवासला, खामगाव, कोल्हापूर दक्षिण, कोथरूड, लातूर ग्रामीण, मलबार हिल, मालाड पश्चिम, माळशिरस, माण, मेळघाट, मीरा भाईंदर, मिरज, मोर्शी, मुखेड, मुलुंड, मुरबाड, मूर्तिजापूर, नागपूर सेंट्रल, नागपूर पूर्व, नागपूर उत्तर, नागपूर दक्षिण, नागपूर दक्षिण पश्चिम हे मतदारसंघही भाजप उमेदवार जिंकतील अशी शक्यता आहे. नायगाव, नालासोपारा, नंदुरबार, नाशिक मध्य, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, निलंगा, पनवेल, परतूर, पर्वती, पेण, फुलंब्री, पुणे कॅन्टोन्मेंट, राहुरी, राळेगण, रावेर, साकोली, सांगली, सातारा, सावनेर या मतदारसंघातल्या मतदारांचा कौलही भाजपाच्या बाजूनं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभा निवडणुकीच्या कलांमध्ये महायुतीची दणदणीत आघाडी. भाजप 126, शिवसेना 55, राष्ट्रवादी CONGRESS 40 जागांवर पुढे. महाविकास आघाडीला मोठा फटका. आतापर्यंत हाती आलेल्या कलानुसार CONGRESS 19, उद्धव ठाकरे 18 आणि शरद पवारांचा पक्ष 12 जागांवर पुढे. आणि झारखंड विधानसभा निवडणुकीत झारखंड मुक्ती मोर्चा सर्वात मोठा पक्ष. याचबरोबर आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.
नमस्कार.
नमस्कार.